नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत ज्वारीचं पीठ आणि बाजरीचं पीठ यापासून बनवणार आहोत पुरी. ही पुरी छान अशी खुसखुशीत तयार होते, चवीला अगदी भन्नाट लागते. प्रवासाला नेण्यासाठी खूप छान असा पर्याय आहे. अगदी तीन चार दिवस आरामात टिकते. तर ही पुरी कशी बनवायची हे पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आपण इथे काही साहित्य घेतलेलं आहे, काही मसाले आणि पिठं घेतलेली आहेत. तर हे काय काय घेतलं हे पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तर आपण इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या जाडसर आपण त्याचं जाडसर वाटून घेणार आहोत. आपण ह्या पुरीमध्ये लसूण आणि हिरवी मिरची घालणार आहे, त्यामुळे ह्या पुरीची चवही दुपटीने वाढणारच आहे. सोबतच हिरवी मिरची लसूण तर घातला आहे, सोबत आपण जिरंसुद्धा घातलेला आहे एक चमचा आणि वाटून घेतला आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर पीठ मळायसाठी मी एक वाटी बाजरीचं पीठ आणि एक वाटी मी घेणार आहे इथे ज्वारीचं पीठ. आता तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. नंतर आपण इथे एक तीन ते चार चमचे बेसन पीठ वापरणार आहोत. बेसन पीठाने ही जी पुरी आहे ही छान अशी खुसखुशीत तयार होणार आहे. आता आपण जी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं मिक्सरमधनं जाडसर वाटून घेतलेलं आहे किंवा तुम्ही खलबत्त्यात ठेचूनसुद्धा घेऊ शकता, ते घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. सोबतच आपण इथे ओवा घालणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हातावर अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचा आहे आणि मग नंतर यामध्ये घालायचा आहे. नंतर आपण यामध्ये तीन चमचे धणे पावडर घातलेली आहे. आता तुम्हाला जर इथे धणे वापरायचे असतील तर तुम्ही इथे हिरवी मिरचीसोबत दोन चमचे धणे वाटून घेऊ शकता. एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि दोन चमचे आपण इथे घालत आहोत कसुरी मेथी. कसुरी मेथीने या पुरीला खूप छान अशी चव येते. तर कसुरी मेथीसुद्धा हातावर कुस्करून नंतर घातलेली आहे. पाव चमचा आपण इथे घालत आहोत हिंग. नंतर आपण इथे दोन चमचे तीळ घालणार आहोत. तर तिळाने आप तीळ हे उन्हाळ आपण शक्यतो थंडीमध्ये खातो, कारण तीळ हे थ आपल्याला उष्णता देतात आणि तीळ थंडीमध्ये खाल्लेले खूप चांगले असतात, म्हणून आपण इथे दोन चमचे तीळ घालत आहोत. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. खूप छान मस्त अशी ही पुरी होते, खुसखुशीत लागते आणि प्रवासामध्ये नेण्यासाठी मुलांना आता पिकनिक असेल शाळेच्या, त्या शाळेच्या पिकनिकच्या वेळेला मुलांना छोटी मोठी भूक लागते, त्यावेळेला ते नक्कीच ही पुरी जर आपण त्यांना सोबत दिली तर ते समजा दोन दिवसासाठी जरी गेलेले असतील पिकनिकला, त्यावेळेला हे दोन दिवस ही पुरी अजिबात खराब होत नाही, ते दोन दिवससुद्धा खाऊ शकतात. आता आपण इथे घातलेली आहे कोथिंबीर. भरपूर अशी कोथिंबीर आपण यामध्ये वापरायची आहे. बाजारामध्ये कोथिंबीर खूप स्वस्त झालेली आहे आणि कोथिंबीरीने या पुरीची चव खूप जास्त छान आणि मस्त अशी लागणार आहे.
तुम्ही इथे कोथिंबिरीसोबतच पालकसुद्धा वापरू शकता, पण पालकाने ही जी पुरी आहे ती लवकर खराब होऊ शकते, म्हणून मी इथे पालकाचा वापर केलेला नाही आहे. आता आपण थोडं थोडं पीठ घालून थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहोत. काय माहिती आहे का, आता जर तुम्हाला असं वाटत असेल की या पिठाला थोडंसं बाइंडिंग कमी वाटतंय तर तुम्ही इथे गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. तर तुम्ही इथे पाव वाटी गव्हाचं पीठ वापरून सुद्धा ही पुरी बनवू शकता. मी अजिबात गव्हाचं पीठ वापरलेलं नाही आहे, पण ज्वारी बाजरीच्या पिठाला बाइंडिंग खूप कमी असतं, त्यामुळे थोडंसं पाव वाटी आपण जर गव्हाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालतं. आता तुम्हाला दिसतच असेल की बघा बाइंडिंग अगदी कमी असतं, भाकरीचं पीठ आहे त्यामुळे, आणि अगदी छान असं आपण भाकरीला जसं पीठ मळतो तसं हे पीठ मळून आपण घेतलेलं आहे. आणि लिंबा एवढा एवढा आपण याचे गोळे करून घेणार आहोत. आता ही जी पुरी आहे ही आपण पोळपाटावर जशी आपण पुरी लाटतो त्या पद्धतीने लाटता येत नाही, कारण ह्याला चिरा पडतात, कारण आपण यामध्ये गव्हाचं पीठ वापरलेलं नाही आहे. पण जर गव्हाचं पीठ वापरलं तर तुम्हाला अगदी जशी आपण पुरी लाटून घेतो त्या पद्धतीने ही पुरी लाटून घेऊ शक घा घेता येईल. आपण जसे व वडे बनवतो, जे मटण वडे बनवतो आपण, कोंबडी वडे, त्या त्याला कसं आपण थापून घेतो त्या पद्धतीने तुम्ही एक तर थापून घेऊ शकता किंवा वरून प खाली एक पेपर ठेवून त्यावर म्हणजे बटर पेपर ठेवून दुसरा बटर पेपर ठेवून लाटून घेऊ शकता किंवा तुम्ही वरून वरून दाब देऊन म्हणजे खाली वरतून एखाद्या प्लेट ठेवून दाबूनसुद्धा तुम्ही हे पुरी बनवू शकता. आता तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवता येईल त्या पद्धतीने तुम्ही ही पुरी बनवा. आता मी इथे एक खाली म्हणजे एक बटर पेपर घेतला आहे, तो मधून फोल्ड केलेला आहे. एक चम एक बोटाने आपण थोडंसं तेल लावलेलं आहे थेंबर आणि अशा पद्धतीने दुस दुसऱ्या बाजूने व्यवस्थित असं बटर पेपर लावला आहे आणि जशी पुरी लाटतो त्याच पद्धतीने मी ही पुरी लाटून घेते. किंवा तुम्ही वरून एखाद्या प्रेसरने प्रेससुद्धा करू शकता. एखादी वाटी किंवा प्लेट ठेवून प्रेस करूनसुद्धा ही पुरी बनवून घेऊ शकता. आता हे तुमच्यावर आहे की तुम्ही कुठल्या पद्धतीने ही पुरी बनवा बनवणार आहात ते. तर मी अशाच पद्धतीने एक चार पाच पुऱ्या तळून बनवून घेते आणि मग एकदाच आपण ही पुरी तळून घेणार आहोत. आता कशा पद्धतीने प्रेस करता येईल हे मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण ही एक जी पुरी आहे ही लाटूनच घेतोय आणि एक पुरी मी तुम्हाला इथे कशी प प्रेस करून बनवता येईल ते सुद्धा दाखवणार आहे. तर आधी ही पुरी आपण बनवून बाजूला ठेवून देऊया आणि नंतर आपण दुसरी पुरी प्रेस करून बनवून घेऊया.
अगदी हलक्या हाताने आपल्याला हा वरचा कागद काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही पुरी अजिबात खाली चिटकत नाही. आता मी इथे एक पोळपाट खाली ठेवलं आहे आणि एक पोळपाट वरती अशा पद्धतीने हे पुरी प्रेसरने मी ही प्रेस पुरी प्रेस करून घेतलेली आहे. आता आपण ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. मस्त असं कढईमध्ये तेल तापवून घेतलंय आणि कडकडीत तेलामध्ये आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. प्रत्येक आणि पुरी तळताना आपल्याला ही पुरी जशी आपण नॉर्मली गव्हाची पुरी बनवतो तेव्हा कसं दाबून पुरी आपण फुगवतो तशाच पद्धतीने आपल्याला ही पुरी दाबून दाबून फुलवून घ्यायची आहे. ही बघा, आपण पुरी खाली दाबलो ना का त्यामध्ये एअर शि म्हणजे एअर शिरतं आणि मग पुरी छान अशी फुगते. हे बघा, आता पुरी छान अशी फुगलेली आहे आणि छान खुसखुशीत अशा या पुऱ्या तयार होतात. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता ही पुरी आपल्याला थोडीशी जाडसरच करून घ्यायची, अगदी पातळ करायची नाहीये, नाहीतर ही पुरी फुलत नाही. थोडीशी जाडसर जर ही पुरी ठेवली तर ही छान फुलून येते. ह्या काही टिप्स आणि ट्रिक्स जर तुम्ही वापरल्या तर तुमची पुरीसुद्धा अशाच पद्धतीने छान अशी तयार होईल आणि चवीला ही पुरी खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि थोडीशी झणझणीत अशी बनवली ना का दह्यासोबत किंवा सॉससोबत ही पुरी खूप छान लागते. किंवा काहीच नसेल तरीसुद्धा अशी जरी खाल्ली ना तरी ही पुरी पुरी जी आहे ही चवीला अगदी भन्नाट लागते. तर आता मी गॅस मोठा केला आहे आणि मोठ्या गॅसवर मी ही दाबून दाबून मस्त अशी पुरी तळून घेणार आहे. बघा किती छान अशी ही पुरी तळलेली आहे, फुललेली आहे मस्त अशी. आणि खूप जास्त आपल्याला या पुरीला तेल लागत नाही आणि ही पुरी तेलकटसुद्धा होत नाही. आणि मस्त चाट मसाला टाकून जर दही असेल ना किंवा बुंदी रायता असेल तर त्यासोबतसुद्धा ही पुरी खूप छान लागते. आता आपण ही पुरी काढून घेऊया. मस्त अशी तळली गेली आहे आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहे. एक पुरी मी तुम्हाला मधून तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, हे बघा किती छान खुसखुशीत अशी ही पुरी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पुरी नक्की बनवून पहा आणि मन कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.